वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय, 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय, 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये येतोय, 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय, 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कसा आपल्या राशीवरती परिणाम असेल हे आपण बघणार आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या या ठरलेल्या असतात, अपयश यशाची पायरी असते. अशा अनेक गोष्टी ऐकायला जरी मिळाल्या ना, परंतु जीवनामध्ये भाग्योदय कधी होईल, संकट कधी कमी होतील, अशा अनेक प्रश्नांनी आपण त्रस्त होऊन गेलेलो असतो. या प्रश्नांचं उत्तर तुम्ही आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून नक्कीच मिळवू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला चांगलं असं मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनामध्ये नक्की आनंदाचे क्षण प्राप्त होतील. वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी प्रथम स्थानात आपण याच्या फलादेशाला सुरुवात करतोय. प्रथम स्थानामध्ये वृषभ राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग हा कधीपासून सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे तर 12 ऑक्टोबर पासून तो विराजमान झालेला आहे. मग याची फलप्राप्ती कशी असते की हा संपूर्ण महिना आपल्या पत्नीच्या विचारांना घेऊन चालणार आहे. हा सगळा जो महिना आहे आपल्या जीवनसाथीबरोबर एकाग्र व्हा, अगदी एक दुजे के लिए, म्हणजे पती पत्नींना असं वाटेल की जीवनातील जो असंतोष होता तो अक्षरशः ह्या महिन्यानं दूर केलाय, असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आहे. त्याचबरोबर भागीदारीमध्ये काही व्यवसायामध्ये क्लेश, भांडणं, वादविवाद चालू होते, हे 12 तारखेनंतर दूर होतील. आणि महिन्याची सुरुवात ही जरीही शुक्रदेवता षष्ठ स्थानामध्ये असले, नोकरी प्राप्ती करून देणार आहे. आरोग्याची स्थिती थोडीशी दोलायमान राहील, तर मग महिन्याच्या सुरुवातीला थोडीशी प्रकृतीची काळजी घ्या, बाहेरचं खाणं वर्ज्य करा. त्याचबरोबर वाहन सावकाश चालवा महिन्याच्या सुरुवातीला, हेही सांगणारा हा महिना आहे. थोडेसे वादाचे प्रसंग निर्माण होतील. त्याचबरोबर कामामध्ये थोडीशी दगदग जाणवेल. महिलांच्या डोक्यावरती अगदी कामाचा धबडगा भरपूर असणार आहे महिन्याच्या सुरुवातीला, परंतु जसा जसा महिना हा पूर्णत्वाकडे म्हणजे उत्तरार्धाकडे जाईल, थोडासा आल्हाददायक आणि आराम देणारा असणार आहे तुमच्यासाठी.
द्वितीय स्थानामध्ये धनस्थान या स्थानाला असं संबोधतात, तिथे मिथुन राशी विराजमान आहेत. मग या स्थानाचा जो स्वामी आहे बुध देवता हा 10 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये आणि त्यानंतर महिन्याच्या शेवटी म्हणजे 29 ऑक्टोबरला तो वृश्चिक राशीमध्ये, असं दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. परंतु जास्त जो कालखंड आहे हा षष्ठामध्ये जाणार आहे. या महिन्यामध्ये आरोग्यासाठी थोडेसे पैसे आपले जास्त खर्च होऊ शकतात. कुटुंबातील एकाचं आजारपण झालं की दुसऱ्याचं आजारपण, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं आजारपण. परंतु अशा वेळेला संयम शांतता ठेवायची. आपल्याला कसं आपल्या परिवाराचं काळजी घेता येईल, कसं आपल्याला प्रोटेक्शन घेता येईल, कसं आपल्याला डॉक्टरांची योग्य वेळेवरती मार्गदर्शन लाभतील, या सगळ्या दृष्टीने जर तुम्ही या महिन्याला हाताळलं ना तर अतिशय शांततेत आणि संयमाने जाणारा हा महिना आहे. नोकरीच्या ठिकाणावर आनंदाची गोष्ट म्हणजे बढती, प्रमोशन अशा गोष्टीही तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर मातुल घराण्यातील लोक तुम्हाला मदतीच्या भावनेनं समोर येतील किंवा त्यांच्याकडचा एक तुम्हाला सहभाग किंवा सपोर्ट असा लाभल्यामुळे या महिन्यामध्ये अशी कुठली कमतरता जाणवणार नाही. असं सुरुवातीला वाटेल की आपल्या बरोबर कोणी नाही आहे, पण ज्यावेळेला हे लोक तुम्हाला सपोर्ट करतील ना तर मनातील जी निगेटिव्हिटीज आहे ती दूर होईल तुमची. पैशाचा खर्च जो काही विणे आपण करणार आहोत, थोडा विचारपूर्वक पैसे खर्च करा, हेही सांगणारा हा महिना आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं, इथे मंगळ ग्रह विराजमान होतं 20 ऑक्टोबरला. आता कर्क राशी नीच आहे, दोन ग्रह नीच राशीमध्ये आलेले आहेत, एक सूर्यदेव तुळा राशीमध्ये आणि मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये. मग थोडंसं शक्तिहीन झाले आहेत, तर मग अट्टहास नको, अति मीपणा नको, मी तूपणा जाऊ दे दुरी, मी आणि तूपणा दूर करा, अहमपणा अहम ब्रह्मास्मी असं म्हणू नका, सगळ्यांना बरोबर घेऊन चला, सर्वांशी गोड बोला, हेही सांगणारा हा महिना आहे. थोडेसे बहिणीबरोबर भावाबरोबर वाद होऊ शकतात, आजूबाजूच्या व्यक्तीबरोबर वादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतात. अशा वेळेला मौनम सर्वार्थ साधनम, मनानं मौनानं कोणालाही न दुखवता कामाकडे लक्ष केंद्रित करा, हे सांगणारा हा महिना आहे. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्यदेवता हे षष्ठ स्थानामध्ये गेलेले आहेत बघा. मग आता षष्ठ स्थानामध्ये ज्या वेळेला सूर्यदेवता विराजमान आहेत 17 ऑक्टोबरपासनं, बऱ्याच वेळेला तुम्ही आता जर या कुंडलीचा अभ्यास आपण जर प्रामुख्यानं जर केला तर महिन्याची सुरुवात ही षष्ठ स्थानातनंच ग्रहांचं भ्रमण होत असल्या कारणानं थोडासा दोलायमान स्थिती करणार आहे. हेल्थ is wealth, आरोग्यम धनसंपदा हे सांगणारा हा महिना आहे. या महिन्यात काही खरेदी नाही झाली तरी चालेल. आता चतुर्थेश ज्या वेळेला षष्ठामध्ये येतो, कागदपत्रावर सही जपून करा, कोणावरती डोळे झाकून विश्वास अजिबात करू नका. एकदा नाही 10 वेळेला त्या व्यक्तीशी बोला. आलेल्या प्रश्नांना तुम्हाला नसेल कळत तर तुम्ही त्यातनं मार्ग शोधा आणि मग पुढे चाला, हे सांगणारा हा महिना आहे.
या महिन्यामध्ये तुतुमेमे होऊ शकते. या महिन्यामध्ये स्वतःला वरिष्ठ असा पण मानलं जाऊ शकतो. मग बऱ्याच वेळेला आपली पाठ आपल्याला दिसत नाही ना, मग हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपली चुकी कुठे होते, मग पुढे चाला. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. पंचम स्थानामध्ये संततीच्या दृष्टीने विचार कराल तर या महिन्यामध्ये संततीसाठी योग्य कालखंड नाहीये. मुलांना थोडासा प्रतिकार करावा लागणार आहे. अभ्यासामध्ये योग्य दिशा सापडणार नाहीये. ज्येष्ठांचं असं मार्गदर्शन तुम्हाला घ्यायला जाल तर तिथे तुमचे त्यांच्याशी सुद्धा थोडेसे वादाचे प्रसंग निर्माण होतील, त्यांच्याशी सुद्धा तुमचं व्यवस्थित जमणार नाहीये. जमवून घ्यायला शिका. आलेलं प्रश्न, आलेलं संकट आपलं म्हणून समजा आणि त्यातनं बाहेर पडा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. आता षष्ठ स्थानातला स्वामी तुळा राशीचा म्हणजेच शुक्र ग्रह हा 12 ऑक्टोबरला पुढे वृश्चिक राशीत जातो, परंतु षष्ठ षष्ठात तेथे विपरीत राजयोग केलेला आहे 12 तारखेपर्यंत. म्हणजे काय तर मग अनुकूल परिस्थितीमध्ये एखादा माणूस मोठा होऊ शकतो, परंतु प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा जर मोठं व्हायचं असेल, आलेल्या या सगळ्या समस्यांनाही दूर करायचं असेल तर पहिल्या 12 दिवसामध्ये जे जे म्हणून काही योग्य असे निर्णय वाटतात ते निर्णय घ्या, पुढे चला. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तृतीय स्थानामध्ये 20 ऑक्टोबरपासून विराजमान आहे, पराक्रम स्थानामध्ये. या महिन्यामध्ये विवाह जमवण्यासाठी विशेष तुमचे बहीण भाऊ त्यांच्याशी जर तुम्ही वाद नाही केले ना तर ते तुमचं चांगलं व्हावं, तुमचं भलं व्हावं यासाठी ते मदत करतील, यासाठी ते सहकार्य करतील. एखाद्या व्यवसायाच्या दृष्टीने विचार करताय की व्यवसाय डेव्हलप करावा, करू की नको करू, तर महिन्याच्या अगदी सुरुवातीला 20 तारखेच्या आत तुम्ही तो निर्णय घेऊन टाका. आर्थिक प्रश्न, कोणाशी देवाणघेवाण असेल, जुनं देवाणघेवाण सुद्धा तुमचं परत येऊन जाणार आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण जे म्हणून काही निर्णय घेतो, हे घेत असताना अनेक लोकांचं तुम्ही मार्गदर्शन नका घेऊ. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, ही गोष्ट जर तुम्हाला जमली ना तर महिना अतिशय तुमच्यासाठी उत्तम गेला म्हणून समजायचं. अष्टमस्थान, अष्टमस्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टमेश लग्नामध्ये गेलेला आहे. मग आता अष्टमेश लग्नात आहे, त्यामुळे काय होतं की थोडीशी मनस्थिती कधी अस्थिर होते, कधी घाबरायला होतं, कधी कोणावरती लवकर विश्वास ठेवला जात नाही. आणि बऱ्याच वेळेला आपली फसवणूक कशी तुम्हाला नोकरीला लावून देतो, तुझं हे काम करून देतो, इथे तू पैसे अटकव, इथे ती गोष्ट तू कर. परंतु नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्याला जर दुधाना चटका बसला ना तर मग ताकसुद्धा आपण फुंकून पिलो पाहिजे. व्यक्ती ओळखायला शिका, ही आपल्यासाठी उत्तम गोष्ट असणार आहे. भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी शनिदेव आहे आणि शनिदेव हे दशमामध्ये स्वराशीचे विराजमान आहे. शनिदेवांचा पंचमहापुरुष योगापैकी शश नावाचा राजयोग झालाय.
वरिष्ठ अशा राजकीय पातळीवरती मोठं यश, संस्थेचं अध्यक्षपद, लोखंडापासून निर्मित होणाऱ्या व्यवसायामध्ये यश, एखादी कंपनी तुम्ही सुरू करण्याचा योग अगदी पहिल्या 20 दिवसांमध्ये केली तर अतिशय लाभदायक आहे. तेलाचा बिझनेस, सप्तधान्य म्हणजे डाळी वगैरे काही आहे, कडधान्याच्या संदर्भात केलेला विषय असेल, लोखंडाच्या संदर्भातलं स्क्रॅपचं काही मटेरियल असेल, त्याचबरोबर कंपनीमध्ये नवीन एखादं कोटेशन दाखल केलेलं असेल, जे जे म्हणून काही व्यापारी वर्गाशी निगडीत लोक आहेत त्यांना यशाचं गमक सापडतोय, मार्ग सापडतोय. आलेल्या संधीचं सोनं करा हे सांगणारा हा महिना आहे. आता एकादश स्थान, मग एकादश स्थानामध्ये गुरु महाराजांची मीनरास विराजमान आहे आणि गुरुदेवता हे लग्नस्थानाला स्थित झालेले आहेत. मग लग्नामध्ये ज्या वेळेला लाभेशाचा ग्रह ज्या वेळेला लग्नामध्ये स्थित होतो त्यावेळेला तुम्हाला तुमच्या वरिष्ठ लोकांची सहानुभूती मिळवता येते. आई, वडील, भाऊ, बहीण, तुमच्यापासून जे जे ज्येष्ठ आहेत, मित्र आहेत, त्यांना सर्वांना वाटतं तुम्हाला सहकार्य करावं, मदत करावी, तुम्ही पुढे यावं. त्यांची तळमळ तुम्ही समजून घ्या, फसू नका, अटकू नका. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. व्ययस्थान, त्याला मोक्षस्थान म्हणतात. स्वामी मंगळदेवता वेश पराक्रमामध्ये तुमच्या विराजमान झालेला आहे. परदेशात जाण्याच्या दृष्टीनं, मग ती नोकरीच्या दृष्टीनं असेल, शिक्षणाच्या दृष्टीनं असेल, अशी संधीसुद्धा तुमच्यासाठी उत्तम अशी मिळते. किंवा राहतं स्थान, गाव वगैरे दूर जाऊन तिथून तुम्ही आर्थिक धनप्राप्ती कमवून घरातल्या लोकांना, बहीण भावाला, नवे नवे स्वतःच्या परिवारासाठी तुम्ही यश खेचून आणाल, असा हा महिना असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 7 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे तर 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, 20 तारीख आहे आणि 21 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 15 तारीख आहे आणि 16 तारीख आहे. आपल्यासाठी या महिन्यामध्ये जे ग्रहांचं अशुभत्व आहे ते कमी व्हावं, आपल्या जीवनातील अडथळे कमी व्हावे यासाठी मंत्र देतो. या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं सगळं विघ्न दूर होईल. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी यै नमः. या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.